नमस्कार मित्रांनो, ऐश्वर्याचं सगळं काही सत्य आता सगळ्यांसमोर उघडकीस झालंय. त्याच्यामुळे आता ऐश्वर्याला घरातून बाहेर कशा प्रकारे काढतात हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो की ऐश्वर्याने चक्क ज्या गावामध्ये सारंग आणि सावली जाऊन आले होते त्याच गावामध्ये ऐश्वर्या परत जाते आणि त्या ठिकाणीच मात्र जाऊन ऐश्वर्या त्या लोकांना सांगते की ह्या लोकांवरती विश्वास ठेवू नका, कारण की सारंगने याच्या अगोदर खूप लोकांचे पैसे बुडवलेत आणि सारंग हा अतिशय चांगला मुलगा नाही आहे आणि त्यांच्या कंपनीने खूप सारे फ्रॉड देखील केलेले आहेत. अशा काही देखील खोट्या बातम्या सांगते हे तुम्ही पाहिलंच असेल. त्यावेळेस मात्र त्या लोकांचा देखील विश्वासघात होतो आणि ती लोकं लगेच सारंगला आणि सावलीला कॉल करून सांगतात की तुम्ही आत्ताच्या आत्ता आम्हाला भेटायला या, कारण की तुमच्याबद्दल आम्हाला खूप काही चुकीची माहिती कळाली. त्यावेळेस मात्र सारंग आणि सावली त्या ठिकाणी जातात आणि घडलेला सगळा काही प्रकार व्यवस्थितरित्या तो मिटवतात. पण त्याच्यानंतर खूप भयानक गोष्ट ही घडते मित्रांनो की घरामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आता सोबत आपला राजकुमारचं आणि आपल्या जी काय आपली तुम्हाला माहितीच आहे अमृता वहिनी यांचा आता सुखाचा संसार सुरू झालेला असतो आणि त्याच्याचमुळे मात्र सगळेजण खूप खुश असतात. तर दुसरीकडे तिलोत्तमाला अजून देखील राजकुमारवरती विश्वास नसतो आणि तुम्हाला माहितीच आहे की सावलीला आता सारंग म्हणतो की माझ्यासोबत काम करायला घेऊन जातो, त्यावेळेस मात्र तिलोत्तमा तिथे नकार देते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की हर्बल प्रोडक्टच्या ठिकाणी तिलोत्तमा सावलीला घेऊन जाऊ नको असं सारंगला सांगते. पण शेवटी सारंग देखील आता सावलीला पुढे तुम्ही बघसालच की आता सारंग देखील सावलीला घेऊन कंपनीमध्ये जातो आणि त्याच्यानंतर मात्र खूप भयानक गोष्टी घडतात, कारण की सगळ्यांसमोर आता ऐश्वर्याचा खरा चेहरा उघडकीस आलेला असतो, कारण की ह्या ऐश्वर्याने आत्तापर्यंत केलेले सगळे काही फ्रॉड आता सगळ्यांसमोर येतात. म्हणजेच तिने आत्तापर्यंत बँकेमध्ये सगळे काही बँकचे स्टेटमेंट सापडतात, त्याच्यामुळे आता ऐश्वर्याला सगळी काही लोकं प्रश्न विचारतात आणि त्यामध्ये तिलोत्तमा मेंदळे देखील असते. त्यावेळेस मात्र ऐश्वर्याचा आता पर्दाफाश सगळ्यांसमोर होणार आहे मित्रांनो. पण ह्या ऐश्वर्याला आता कोणती शिक्षा झाली पाहिजे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुढच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर भेटूया लेटेस्ट अपडेटमध्ये. धन्यवाद.